साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या वतीने सावळीविहीर येथे सभासदांना घरपोच दिवाळीचा शिधा वाटप केल्याने सभासदांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
श्री साईबाबा संस्थान सोसायटी कर्मचारी व सोसायटी सभासद सर्वांना हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा. आपल्या यावेळेस खूप खूप लवकर आणि दिवाळीच्या 15 दिवस अगोदर आपल्याला दिवाळी भेट मिळाली, याबद्दल चेअरमन साहेबांचे, सभासद सरांचे, सगळ्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
त्यांना विचारा, ते पोरं सांगतील.
आज दिनांक 10/10/25 रोजी सावळीविहीर बुद्रुक येथे साईबाबा संस्थान सोसायटी यांच्यामार्फत सावळीविहीर गावामध्ये शिधा वाटपचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांमध्ये जे आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि म्हणून आजच्या या दिनी आपण सर्व सभासद बंधूंचे दिवाळीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आजचा हा जो शिधा वाटपचा कार्यक्रम आहे तो संपन्न झाला असं या ठिकाणी मी नमूद करतो.
यामध्ये काय काय देण्यात आले शिधा वाटप?
त्यामध्ये 50 किलो साखर, 10 किलो तेल आणि 1 किलो फरसाण, 1 किलो मिठाई अशा प्रकारचा शिधा वाटप झालेला आहे.
बोला.
आज दिनांक 10/10/2025 साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी सभासदांना शिधा वाटप. आजच्या याच्यामध्ये 50 किलो साखर, 10 किलो गोड तेल, 1 किलो मिठाई, 1 किलो फरसाण, तसेच चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांना हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळीच्या बी शुभेच्छा. हा?
अवघड आहे सर.